गोरक्ष जालिंदर चरपटास्य अडबंग कानिप मच्छिंद्राद्या चौरंगी रेवानक भरतरी संज्ञा भूम्यान भुवर्ण नवनाथ सिद्धा धन्य धन्य अडबंगनाथा तुमच्या चरणी ठेवितो माथा. राम भरोसे राम विनो राम नाम विश्वास सुमिरण सुमंगल कुशल मागत तुलसीदास. आज या ठिकाणी श्री क्षेत्र संगमनेर या ठिकाणी आज श्री भरतजी आहेर साहेब आणि माधुरीताई आहेरताई यांच्याकडं येण्याचा योग प्राप्त झाला. गेले अनेक दिवसापासून ते माझ्या सानिध्यात आहे. साहेब ग्रामसेवक पदावरनं आता ग्रामविकास अधिकारी पदापर्यंत काम चाललेलं आहे आणि ताईचं एक कृषी अधिकारी म्हणून काम करतात. खूप चांगली गोष्ट आहे. आज त्यांच्या घरी येण्याचा योग खऱ्या अर्थाने मला इथे प्राप्त झाला आणि ही सुंदर असणारी हवेली बघितली. मंत्र्याला लाजवील असं घर त्यांनी नवीन बांधलेलं आहे. असं सुंदर घर बांधून त्या ठिकाणी संतांच्या पदस्पर्शाने खऱ्या अर्थाने त्यांनी दिवाळी उत्सव साजरा केला आहे. संत येती घरा तोची दिवाळी दसरा या न्यायाप्रमाणे आज या ठिकाणी सर्वजण माता भगिनी आणि पुरुषजन आपण या ठिकाणी आहोत. सर्वांना प्रथमतः धन्यवाद देतो. माझ्याबरोबर ॲडव्होकेट गुंजाळ साहेब आहे आणि आपण सर्वजण आहात. मी स्वामी अरुणनाथ गिरी महाराज, श्री क्षेत्र अडबंगनाथ संस्थान, भामानगर, भामाठाण, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर. माझं ठिकाण असं आहे की अडबंगनाथाची पवित्र तपोभूमी. तुम्ही नवनाथ ग्रंथ ऐकला असेल, वाचला असेल, पाहिला असेल. नवनाथ ग्रंथाच्या 33-34 अध्यायामध्ये जी कथा येते ते आमचं मूळ पीठ आहे. गोदातटी भामानगर तया ऐरण्यात एक गौर कुमार. गोदावरीच्या काठावरती भामानगर भामाठाण नावाचे एक गाव आहे. त्या गावामध्ये ज्वालामाई आणि शिवबाबा यांचे पुत्र, त्याचं नाव माणिक शेतकरी. त्या माणिकाने ज्वालामाई आणि शिवबाबाच्या पोटी जन्म घेतला आणि किसान असल्यामुळे, शेतकरी असल्यामुळे शेती करता करता दुपारच्या वेळेला एक दिवस माणिक शेतकऱ्यांनी आपली शिदुरी आणलेली, टिफिन आणलेला, डबा आणलेला सोडला आणि जेवायला बसला. पूर्वीचा काळ 1000 वर्षापूर्वीचा साधारण काळ आहे. त्यांनी जेवायला सुरुवात केली, तितक्यात एक फकीर नाथ योगी त्या ठिकाणी आले. हा जेवणार तितक्यामध्येच त्या फकीराने सांगितलं, अलक निरंजन भिक्षाम देही, बाळा मला भिक्षा दे, भूक लागलेली आहे. त्या माणिकाने संपूर्ण अन्न शिदुरी त्या गोरक्षनाथाला दिली. ते सामान्य नाथ नव्हते, योगी गोरखनाथजी होते. गोरक्षनाथ महाराजांचा आत्मतृप्त झाला. गोरक्षनाथ प्रसन्न झाले आणि सांगितलं, बाळा तुला काय पाहिजे मागून घे.
तुझं नाव काय? त्याने सांगितलं, माझं नाव माणिक शेतकरी आहे, मी शेती करतो म्हणून मला माणिक असं म्हणतात, परंतु तुम्हाला काय लागतं मीच देतो, तुम्ही मला काय देणार? गोरक्षनाथ म्हटले, बाळा तुझ्याकडे आहे तरी काय, तुलाच काय लागेल ते मागून घे, काहीतरी मागून घे. तो माणिक म्हणाला, महाराजजी तुमच्याकडे जर खऱ्या अर्थाने काही देण्याकरता असतं तर तुम्ही माझ्याकडे भिक्षा का मागितली असती? ज्या अर्थी माझ्याकडनं भिक्षा मागून तुम्ही अन्नदान घेतलेलं आहे, जेवण केलेलं आहे, तुम्ही मला काय देणार? तुम्ही मला काही देऊ शकत नाही, तुम्हाला काय लागतं ते मागून घ्या. तो उलटा उलटा बोलायला लागला. गोरक्षनाथ म्हटले, अरे बाळा तुला काय लागेल ते घे. माणिक म्हटला, काही नाही, तुम्हालाच जे लागत असेल ते मी द्यायला तयार आहे. माणिक असं म्हटल्यानंतर गोरक्षनाथ म्हणाले, हा जरा अडबंगच दिसतो, ठीक आहे बाळा तू काय देशील? म्हटले, प्राण जरी मागितलं तरी मी देईल. गोरखनाथ म्हटले, प्राण देऊ नको, तुझं मन मला अर्पण कर. कारण मन माणसाचं फार विचित्र आहे, चंचल आहे, ते इथे आता आहे तर कुठं जाईल सांगता येत नाही. मनाची जी गती तेवढी पॉवरफुल गती कोणत्याच नाही, कशालाच नाही आहे. मन मला दे. माणिक म्हणाला, हे जोगड्या काय मागितलंस मन, तुला काही कळत नाही. असलीच भाषा त्या नवनाथ ग्रंथात आहे. मग माणिक म्हणाला, मन मागितलं हरकत नाही. माणिकाने मन दिलं, संकल्प केला. गोरक्षनाथांनी ते मन घेतलं आणि यात्रेला निघून गेले. सांगितलं की आजपासून मनात येईल ती गोष्ट करायची नाही, तुझ्या मनात जी गोष्ट येईल ती करू नको. मग आता माणिकाला सांगितलं की मनात येईल ते करायचं नाही. मनात तर आलं घरी जायचं, त्यांनी बैल सोडले, वेलं वेठण डोक्यावर घेतलं, घरी जाण्याकरता तो निघाला. मनात आलं घरी जायचं, पण लक्षात आलं की मन दान दिलं एका साधूला, आजपासून मनात येईल ती गोष्ट करायची नाही. मग मनात आलं घरी जायचं, जायचंच नाही. मनात आलं वेलवेठण डोक्यावर घेतलं होतं, खाली ठेवावं, ठेवायचंच नाही. मनात आलं तो शिळेवर उभा होता, तिथे असणारा शिलेवरती इकडं तिकडं फिरावं, तर फिरायचंच नाही. मग मनात आलं अन्नमय प्राणी काहीतरी खायला पाहिजे, पण मनात येईल ती गोष्ट करायची नाही, खायचंच नाही. असं करता करता 12 वर्षे त्या शिळेवरती तो उभा राहिला. 12 वर्षांनी गोरक्षनाथ, चौरंगीनाथ, मच्छिंद्रनाथ तिथे आले आणि मच्छिंद्रनाथ महाराजांनी त्याला दीक्षा दिली. त्याचं नाव ठेवलं अडबंगनाथ. जीवनामध्ये ज्याच्यावरती संकट येईल, जो कोणी अडबंगनाथाची भक्ती करेल त्याचे संकट सगळे पळून जातील, हा आशीर्वाद मच्छिंद्रनाथांनी ज्यांना दिला त्याचं नाव आहे अडबंगनाथ महाराज. आणि असे अडबंगनाथ महाराज ज्यांनी 12 वर्षे तपश्चर्या केली, नाथपंथी बाणा दिला, दीक्षा दिली, गोरक्षनाथ महाराजांनी चिरंजीव केलं. सांगितलं आजपासनं चंद्र सूर्य असेपर्यंत तू चिरंजीव राहशील, समाधी जगात तुझी कुठेही राहणार नाही. म्हणून 3 नाथ नवनाथापैकी चिरंजीव आहे, चरपटीनाथ, चौरंगीनाथ आणि अडबंगनाथ. तर अडबंगनाथाची समाधी कुठेही नाही, ती नगर जिल्ह्यात श्रीरामपूर तालुक्यात गोदावरीच्या काठाला भामानगर भामाठाण या ठिकाणी आहे. मग भामानगर या ठिकाणी चिरंजीव पदाचा आशीर्वाद दिला, सांगितलं की जो तुझी भक्ती करील तो रडत रडत या ठिकाणी येईल आणि हसत हसत त्याच्या घरी आनंदाने जाईल, ही ताकद तुझ्या नावात आणि तुझ्या कीर्तीत राहील, असा आशीर्वाद त्यांनी दिला. अशी ती नवनाथांची भूमी. ज्या शिळेवर तपश्चर्या केली ती शिळा सामान्य नाही.
भगवान श्री रामचंद्रजी ज्या वेळेस वनवासात होते, मारीच नावाचा राक्षस हरिण बनून आला होता आणि त्या हरणाच्या मागे जिथे राम आले, ज्या ज्या ठिकाणी थांबले त्या गावाचं नाव ठाण आहे. पहिलं ठाण आहे संवत्सर कोकम ठाण, दुसरं मातुल ठाण, तिसरं नागम ठाण, चौथं बाजा ठाण आणि पाचवे ते भामा ठाण, जिथे आम्ही राहतो. त्या ठिकाणी ठाण पडलं आणि त्या 5 ठिकाणी थांबल्यानंतर राम जिथं घुमले म्हणून घुमनदेव नावाचं गाव आहे, हरणानी कमाल केली म्हणून कमलपूर नावाचं गाव आहे, देवाने बाण मारला म्हणून देवगाव नावाचं गाव आहे, जिथं बरगडीला कानाला बाण लागला ते बगडी कानडगाव गोदावरीच्या कडेला आहे, जिथं डोकं पडलं त्याला टोकं म्हणतात, जिथं काया पडली ते कायगाव टोकं प्रवरा संगम, नगर संभाजीनगरची बाउंड्री आपल्या जग प्रसिद्ध आहे. मग ते हरण मरता मरता म्हणाला, अरे लक्ष्मणा धाव, तो आवाज पंचवटीत नाशिकमध्ये गेला. आणि तिथे ऐकल्यानंतर तिथं लक्ष्मण होता सीतेचं रक्षण करण्याकरता. लक्ष्मण तिकडनं आला, राम इकडनं आले, दोघांची भेट जिथं झाली ते ठिकाण म्हणजे भामानगर, भामाठाण. आणि रामाने लक्ष्मणाला बघितलं, लक्ष्मणाने रामाला बघितलं आणि त्यावेळेस राम म्हणाले, लखन तू सीता को छोड़ के क्यों आया भाई? असुर निकर फिरे बन माही, सीता को छोड़ को तू क्यों आया भाई? इस जंगल में बहुत असुर लोग घूमते रहते, तू सीता को छोड़ के क्यों आया? लखन ने कहा, भैया मैं आपके सामने वो बात नहीं बोल सकता, भाभी ऐसी बोली थी करके मुझे आना पड़ा. ठीक है लखन, लेकिन आसुर निकर फिरे बन माही, मम सीता आश्रम नाही, मेरे मते सीता अब आश्रम में नहीं होगी, तू सीता को छोड़ के आया भाई. आणि दोघं गळ्यात पडले सीतेचे विरहाने. राम रडले, धरणी मातेने अश्रू झेलले आणि वल्ल्या मातीची एक भयंकर 41 फुटापर्यंत तिथं ठेवण नाही, एक स्वयंभू शिळा निर्माण झाली. आणि त्या शिळेवरती अडबंगनाथाने 12 वर्ष तप केलं. ती भूमी नगर जिल्ह्यात श्रीरामपूर तालुक्यात भामानगर भामाठाणला आहे. ती कोणी घडवली नाही, कोणी बसवली नाही, रामाच्या अश्रूची आणि रामाच्या अश्रूंनी तयार झाली. त्याच्यावर अडबंगनाथांनी 12 वर्षे तप केलं. ते आमचे सरलाबेटचे नारंगिरी महाराज सद्गुरू, त्यांनी त्या ठिकाणी त्याचा शोध लावला आणि मला त्या ठिकाणी 2001ला तिथे पाठवलं. 2001 ते 2003 पर्यंत मी साधना केली. नाथांचा आदेश झाला, दर्शन झालं. ते नारंगिरी बाबाला सांगितलं, बाबांनी मला मठाधिपती 2003ला केलं. 2005ला जीर्णोद्धार मंदिराचं काम सुरू झालं. 2014पर्यंत 9 वर्षे मंदिर चाललं. साऊथ इंडियन कारागिराच्या हस्ते ते मंदिर 9 वर्षे चालू होतं. 35 बाय 125चा सभा मंडप आहे, 2 ताळी मंदिर आहे आणि 3.5 कोटीचं मंदिर त्या ठिकाणी झालेलं आहे. अत्यंत भव्य दिव्य आणि अडबंगनाथ महाराजांचं चरित्र त्या ठिकाणी आहे. असं पवित्र ठिकाण, पवित्र क्षेत्र त्या अडबंगनाथाच्या भूमीमध्ये भामाठाणला आहेत, भामानगरला आहेत. दर गुरुवारी हजारो लोक त्या ठिकाणी येतात, दर पौर्णिमेला त्या ठिकाणी अनेक लोक येत असतात आणि अन्नदानाला विशेष महत्त्व त्या ठिकाणी आहे, कारण माणिकानेच ते अन्नदान गोरक्षनाथाला दिलं होतं. म्हणून आज दर गुरुवार, पौर्णिमा, इतर सणवार लोक अनेक नंबर लावून त्या ठिकाणी अन्नदान करत असतात. आपल्यालाही ज्याला इच्छा असेल, आपण वाढदिवस इकडं पुण्यस्मरण इकडं तिकडं खर्च करतो, तर आपणही त्या ठिकाणी जर केले तर तिथं अनेक मुलं शिक्षण घेतात. अनाथ सनाथ मुलं त्या ठिकाणी विद्यार्थी शिक्षण घेत आहे, विद्याध्ययन घेत आहे. आपण जर त्या ठिकाणी हातभार लावला तर ते पुण्य आपल्या सर्वांना प्राप्त होईल.
आज खऱ्या अर्थाने आहेर सरांनी, आहेर ताईंनी या ठिकाणी बोलवून माझा जो सन्मान केला, नवीन वस्त्र कपडे घेऊन या ठिकाणी सन्मानित केलं, त्याबद्दल मी मनापासून धन्यवाद देतो. आणि आता रामजन्माच्या निमित्ताने, म्हणजे खऱ्या अर्थाने राममूर्ती प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने अयोध्यामध्ये जो कार्यक्रम चालू आहे, जन्म तर अजून पुढे आहे, 17 एप्रिलला खऱ्या अर्थाने तो दिवस आपण साजरा करत असतो रामनवमी, परंतु आता येत्या 22 तारखेला, आज तर आपण 20 तारीख आहे आणि त्या निमित्ताने आमचे सुखदेवरावजी गुंजाळ साहेबांनी या गुंजाळवाडीमध्ये माझी कथा आयोजित केली आणि या ठिकाणी मला येण्याचे योग प्राप्त झाला आणि समस्त ग्रामस्थ मंडळी त्या ठिकाणी सर्वजण आहे. आज खऱ्या अर्थाने त्या ठिकाणचे रवींद्रजी थोरात साहेब आणि गुंजाळ साहेबांनी मला आग्रह करून आणलं, म्हणून त्या गावात येण्याचे योग प्राप्त झाला. समस्त ग्रामस्थ मंडळींनी भव्य नियोजन केलं. तुम्ही संगमनेरवासी आहे, 2-3 दिवस कार्यक्रम आहे, बहुसंख्येने 6:30 ते 9 पर्यंत रात्री कार्यक्रम प्रसाद आहे, आवर्जून या. पुनश्च जाता जाता राम जगाचा आहे, राम म्हटलं की आराम प्राप्त होतो आणि राम शब्दामध्ये एवढी ताकद आहे की प्रत्येक जण रामाशिवाय सुख प्राप्त करूच शकत नाही मायबापांनो. म्हणून उत्तर भारतामध्ये महिला सुद्धा रामराम घालतात. आपल्याकडे माणसंच फक्त रामराम करतात, पण उत्तर भारतामध्ये रामराम महिला सुद्धा घालतात. आणि म्हणून आता राममय भारत झालेला आहे, राममय विश्व झालेला आहे आणि असा श्रीराम त्याची प्राणप्रतिष्ठा निमित्ताने ही कथा या ठिकाणी आहे. आपण सर्वांनी लाभ घ्यावा. पुनश्च आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. अडबंगनाथाची ती तपशिला रामाच्या अश्रूची आहे, आपण नक्कीच भेट द्या. येत्या 4 फेब्रुवारी ते 12 फेब्रुवारीच्या कालखंडामध्ये तिथे नवनाथ पारायण आहे, सामुदायिक स्त्री पुरुषांना अधिकार आहे, अन्नदान आहे, त्या ठिकाणी कीर्तन महोत्सव, प्रवचन, सत्संग दिवसभर कार्य सुरू आहे. अशा पवित्र ठिकाणी आपण नक्कीच त्या ठिकाणी यावं. 4 फेब्रुवारी ते 12 फेब्रुवारीच्या कालखंडामध्ये आपण त्याचा लाभ घ्यावा. 9 दिवस अन्नदान, ज्ञानदान, नामदान हे सर्व प्रकारचे कार्य त्या ठिकाणी घडणार आहे. आणि अशी पवित्र ठिकाणी शिळा, त्या मंदिरात एक वैशिष्ट्य असं आहे, मंदिर बांधल्यानंतर अडबंगनाथाच्या काळातली 1000 वर्षाची विहीर बारव मंदिरात प्रगट झालेली आहे. जे देव मानित नसेल ना त्यांनी नक्कीच तिथे येऊन बघावं देवाची सत्ता काय आहे. विहीर बारव मंदिरात निघालेली आहेत, आजही तीर्थ म्हणून आम्ही त्या ठिकाणी पाहायला ठेवलेले आहे. बारव जुन्या काळातली आणि शिळा हजारो करोडो वर्षापूर्वीची आहे. असे दोन क्षेत्र अनादी काळापासून ते पवित्र असणारे स्थान आहे आणि त्या ठिकाणचा आम्ही जीर्णोद्धार केला. सद्गुरू नारायणगिरी महाराज सरला भेट, त्यांनीच मला त्या गादीवर 2001ला बसवलं आणि आज त्या ठिकाणी 21 वर्षापासून धर्मनाथ बीज भव्य दिव्य सुरू झालेली आहे. आणि म्हणून आपण त्या क्षेत्रात नक्की या. त्या ठिकाणी अन्नदानाचं फार महत्त्व आहे आणि धर्मनाथ बीज हा जो पर्वकाळ आहे तो सर्वश्रेष्ठ पर्वकाळ असतो, वर्षातून एकदा येणारा. त्या ठिकाणी 9 दिवस होतो. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी 9 दिवस होत नाही, 1, 2, 3 दिवस होतात, पण अडबंगनाथाच्या भूमीमध्ये 9 दिवस होतो. आपल्यालाही कोणाला वाटलं नवनाथ पारायणाला यावं तर नक्कीच त्याचा लाभ घ्या. नवनाथ पारायण स्त्री पुरुष सगळेजण करतात आणि काही अंधश्रद्धा पूर्वी होत्या की नवनाथ स्त्रियांनी वाचू नये, गुरुचरित्र स्त्रियांनी वाचू नये, पण आमचे गुरुवर्य नारायणगिरी महाराजांनी हे सगळं भेद खंड केला, खंडन करून सर्व स्त्री पुरुषांना समान अधिकार दिला. कारण संत कधीच असणारा भेदभाव करत नसतात. जे अर्धवट असतात, ज्याला माहीत नसतं तेच भेद करतात. आणि म्हणून तिथं सर्वांना सारखा अधिकार आहे, समानता आहे, एकता आहे आणि सर्वांना सारखेपणा आहे. आपण नक्की यावं, त्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. आणि तेथे एक शीत दिदाले अन्न कोटी कुळाचे होई उद्धारण. त्या ठिकाणी एक शीत जरी अन्नदान दिलं तो कोटी कुळाचा उद्धार होतो. असं ते क्षेत्र आहे, अशी ती भूमी आहे, अशी पवित्र जागा आहे. आणि म्हणून मायबापांनो, आपण नक्कीच त्या 4 फेब्रुवारी ते 12 फेब्रुवारीच्या कालखंडामध्ये भेट द्यावी. पुनश्च सर्वांना राममूर्ती प्राण प्रतिष्ठेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जाता जाता विनंती करतो, 22 तारखेला प्रत्येकाने भारतातल्या जगातल्या सर्व नागरिकांनी रामाच्या करता रांगोळ्या काढाव्या, गुढ्या उभाराव्या, तोरणे बांधावे आणि त्या ठिकाणी सुंदर असणारी दीपावलीचा सण आपण जसा साजरा करतो तसाच सण आपल्या घरी साजरा करावा. कारण राम आएंगे मेरी कुटिया सजाएंगे, की राम इतक्या दिवसांनी येतात, इतक्या वर्षांनी येत आहे आणि राम आता खऱ्या अर्थाने मंदिरामध्ये विराजमान होत आहे. हा आनंद, हा पर्वकाळ आपल्या देखत होतोय, आपल्या पिढीत होतो आहे. पुन्हा हा असा योग प्राप्त होणार नाही. निश्चित रामाचं भजन करून, रामाचं चिंतन करून जीवन सार्थकी करावं हीच विनंती करतो. पुनश्च धन्यवाद. राम भरोसे राम बिनु राम नाम विश्वास, सुमिरन सुमंगल कुशल मागत तुलसीदास. सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय, पवन सुत हनुमान की जय, बोलो रे भाई सब संतन की जय. अलख निरंजन, जय श्री राम.